नमस्कार, आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. अखेर मनोज जरांगे पाटील यांच्या 5 दिवसीय उपोषणानंतर मागण्या मान्य झाल्या. मराठा बांधवाने फटाके फोडून साकुर या गावात आनंद उत्सव साजरा केला. साकुर येथे एक मराठा लाख मराठा अशा घोषणा देत मराठा बांधव आरक्षणासाठी तब्बल अनेक वर्षापासून विविध मार्गाने आंदोलन करत होते. आज 5 दिवसाच्या उपोषणानंतर पडद्यामागे राहून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात GR अंमलबजावणीसाठी कायदेशीररित्या तोडगा काढला आहे, जेणेकरून ते न्यायालयात टिकवता येईल. आरक्षणाचा GRचा अर्थ असा की मराठा कुणबी ज्यांच्या पूर्वजांच्या नोंदी आहेत त्यांना GRचा मर्यादित वेळेत रिपोर्ट सादर करावा लागणार आहे, असे सर्वोच्च न्यायालयाचे वकील सिद्धार्थ शिंदे यांच्याकडून सांगण्यात येत आहे. यात मागणीसाठी पूर्तता अशी झाली की हैदराबाद गॅजेट लागू करण्याबाबत उपसमितीने मान्यता दिली. तसेच सातारा गॅजेटचा अभ्यास करून 1 महिन्याची अट जरांगे पाटलांची होती. यातच शिंदे समिती आणि वंशावळ समिती स्तरावर कार्यालय द्या हे मागणी पण मोठ्या प्रमाणात जोर धरत होती. मराठा कुणबी एक या पडताळणीसाठी योग्य वेळ लागण्याचे सरकारकडून सांगण्यात आले. सरसकट आरक्षण न मिळण्याची भूमिका जरांगेंनी मान्य केली. कायदेशीर बाब तपासून अर्ज भरावा, यात छावणी होऊन 58 लाख नोंदींचा रेकॉर्ड ग्रामपंचायतीने लावावा. जे अर्ज भरतील त्या निकालावरून मराठा बांधव लाभ घेता येईल आणि यातच महाराष्ट्राचं कल्याण झालंय, असं वृत्तवाहिनीत बोलताना मनोज जरांगे म्हणत होते. आणि याच आनंद उत्सव जल्लोष संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात दिसून आलाय. आणि यातच यवतमाळ जिल्ह्यातील साकूर या गावात मोठ्या संख्येने ग्रामस्थांच्या उपस्थितीत साकूर येथे फटाके फोडून जल्लोष साजरा करण्यात आलाय. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी हर्ष नंदा वाकोडे.